नमस्कार, स्वामी विचार चॅनलमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, दिवाळीच्या मंगल प्रभातेला सुरुवात होते धनत्रयोदशीपासून. एक असा दिवस जेव्हा आपण केवळ धनसंपत्तीच नाही तर आरोग्य, सुख, समृद्धी आणि देवी लक्ष्मीची कृपा आपल्या जीवनात आणण्यासाठी आपण काही उपाय करतो. तर आज आपण जाणून घेणार आहोत एक सोपा, अत्यंत प्रभावी असा उपाय, जो तुम्ही फक्त धनत्रयोदशीलाच केलात तर लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्या दारी कायमस्वरूपी ठाण मांडून बसेल. हा उपाय घरात सकारात्मक ऊर्जा आणतो, त्याचबरोबर आर्थिक अडचणी दूर करतो. धनत्रयोदशी म्हणजे कार्तिक कृष्ण पक्षातील त्रयोदशी. या दिवशी समुद्र मंथनातून धन्वंतरी प्रगट झाले, ज्यांनी आरोग्याचे वरदान दिले. त्याच दिवशी देवी लक्ष्मीही प्रगट झाली. म्हणून हा दिवस धनाचे आणि आरोग्याचे प्रतीक म्हणून साजरा होतो. आजच्या या पावन दिवशी आपण पाहणार आहोत लक्ष्मी प्राप्ती आणि संकट निवारणासाठी एक अद्भुत असा उपाय. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला काही वस्तू लागणार आहेत. तर एक तांब्या, पाणी, तांदूळ, लाल फूल, सुपारी, रुपया किंवा सोनं चांदीचं नाणं, गंध, हळद, कुंकू आणि तेलाचा दिवा. तर हा उपाय कसा करायचा? संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळेस स्वच्छ करून उत्तर दिशेकडे तोंड करून बसायचं आहे. एक लहान चौकोन रांगोळीने काढायचा आहे. त्याच्यामध्ये तांब्याचा तांब्या ठेवायचा आहे. त्यात थोडं पाणी, सुपारी आणि तांदूळ टाकायचे आहेत. त्यावर एक रुपयाचं नाणं किंवा चांदीचं नाणं टा ठेवायचं आहे. समोर तेलाचा दिवा लावायचा आहे किंवा तुपाचा दिवा लावायचा आहे आणि लक्ष्मीचा मंत्र म्हणायचा आहे. श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः हा मंत्र एकशे आठ वेळा तुम्हाला म्हणायचा आहे. नंतर लक्ष्मीला प्रसाद दाखवा. खीर, खवलेलं खोबरं, साखर इत्यादी प्रसाद दाखवून लक्ष्मी मातेला प्रार्थना करायची आहे. हे लक्ष्मी माते, माझ्या घरात धन, आरोग्य आणि समृद्धी नांदो. जो दिवा लावलेला आहे तो रात्रभर जळू द्यायचा आहे, तसाच ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी तो तांब्या आपण जिथे पूजा करतो देवघरामध्ये ठेवायचा आहे. मंडळी, हा उपाय अनेक लोकांनी केला आणि त्यांच्या जीवनातील आर्थिक अडचणी दूर झाल्या, व्यवसायात वाढ झाली, मानसिक शांती लाभली. तर मंडळी, हा उपाय करताना मनामध्ये कोणतीही शंका कुशंका नको. पूर्ण श्रद्धा ठेवून, विश्वास ठेवून तुम्ही जर हा उपाय केला तर या उपायाचं फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. हा उपाय करताना कोणतेही वाईट विचार मनात आणू नयेत. तर मंडळी, यंदा धनत्रयोदशीला तुम्ही हा उपाय करणार आहात का हे कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर या दिवाळीला लक्ष्मी मातेच्या कृपेचा हा जो लाभ आहे तो सर्वांनी घेऊया. शेवटी एकच मंत्र, देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. तर मंडळी, आपल्या सर्वांना धनत्रयोदशीच्या आणि दीपावलीच्या खूप खूप अशा हार्दिक शुभेच्छा.